आमचंच मला वाटतं बिग बॉस थोडं सभ्य होतं, अजिबात नाही.
तू काय सल्ला देशील?
हे गेलं होतं माझं. त्रास होतो, त्रास.
बॉसचा आता नवीन सीझन येते, का वाटतंय यंदा कोणी यावं आणि कशा पद्धतीने आता या वेळेचा सीझन गाजेल?
अ, आता तरी खरंच आता अ, रितेश भाऊ आहेत आणि अ, मागचा सीझन खूप गाजला होता आणि या यावर्षी पण नवीन बरंच काही बघायला मिळ- मिळणार आहे असं आम- मला नक्कीच वाटतंय. आणि अ, नक्कीच गाज आणि अ, केतन सर प्रत्येक वेळी इथे येणारच आहेत आजही आणि त्यांना विचारूनच अशी आज तर मुहूर्त काढला होता असं म्हणताय. पण yes, I am really curious. ही उत्सुकता असतीच आपल्याला की कंटेस्टंट्स कोण आहेत, कसे आहेत आणि अ, कोण कोण असणार आहे. ही उत्सुकता मला पण आहे, आम्हा सगळ्यांना आहे. पण आम्ही स्वतःहून काही विचारत नाही त्यांना की कोण कोण आहे असं विचारत नाही, कारण त्यांचे जे काही नियम असतात ते काय सा- ते रिव्हील लास्ट मिनिटात होतात. अ, तर we all excited. तर या निमित्ताने I am sure जेवढे आम्ही कंटेस्टंट्स जरा आज जरा वॉर्मअप झाल्यानंतर आज आज अशी जी पार्टी आहे ही बिग बॉसची प्री सेटिंग पार्टी असं म्हणता येईल. सगळेच आम्ही अ, उत्सुकतेने अ, हा जो नवीन सीझन आहे हा पाहू आणि एपिसोड संपला की एकमेकांना फोन करून त्याच्यावर डिस्कस नक्की करू असं वाटतं.
येस, पण स्मिता कोणासोबत डिस्कस करायला जास्त आवडतं असं असतं ना की गॉसिपिंग जास्त होतं तिकडे?
नाही, ॲक्च्युली आम्ही जे डिस्कस म्हणजे आमचा एक अजूनही ग्रुप आहे बिग बॉस मराठी सीझन वनचा आणि अ, तो आम्ही त्याच्यावरती नक्कीच डिस्कस करतोय. त्याच्यानंतर मीडियातल्या माझ्या एक दोन मैत्रिणी आहेत, त्यांच्यावर <laughs> बऱ्यापैकी डिस्कस होतं. नावं नाही सांगत आत्ता, पण आहेत दोन दोन मैत्रिणी खास आहेत, त्यांच्याबरोबर नक्कीच डिस्कस होतं.
येस, पुन्हा बिग बॉसच्या घरात जायची संधी आली.
ओ, I would love, खरंच पुन्हा संधी मिळाली तर मला खरंच खूप आनंद, मला खरंच खूप अ, आओ अगं, एक मिनट आ रही हूँ. हमारे साथ आऊ है जो बिग बॉस मराठी सीजन में मेरे साथ थी. ये इनके बारे में मैं क्या ही बोलूं, ये मीच बोला.
आता बिग बॉस सहा येत आहे आणि आज नेहमी प्रमाणे स्मिताने पार्टी ऑर्गनाईज केली, किती छान वाटतंय.
स्मिताची स्मिताची दरवेळेला असते पार्टी. मध्येच काहीतरी एक दोन वर्ष झाली नाही, ती कामात बिझी होती किंवा काहीतरी झालं असेल म्हणून.
पण तुला आवडतं ना यायला आणि आपण सगळे भेटतो त्याचा आनंद आहे ना.
पण यांना भेटण्यासाठी किती उत्सुक असते.
सगळ्यांना भेटण्यासाठी जास्त सगळे सगळे
एकटंच नाही, सगळे भेटतात, आमच्यातले दुसऱ्यामधले सगळे भेटतात.
पण आता बिग बॉस सहा येतंय, कोण यावं असं वाटतंय तुम्हाला?
माझ्या वाटण्यावर काय
बरोबर.
काय मला वाटतं तुम्ही यावं, तुम्ही येणार
बघणार आहेस का तू बिग बॉस यावेळी?
बघते मी,
बघतेस ना? ठीक आहे, आपण मग चर्चा करू.
म्हणजे चांगलं वाटलं तर बघते, डोक्यात जाणारे असले तर नाही बघत.
नाही बरोबर.
आमचंच मला वाटतं बिग बॉस थोडं सभ्य होतं.
तू काय सल्ला देशील?
पण आता जे बिग बॉस मध्ये येणार आहे त्या सगळ्यांना काय सल्ला देणार आहे?
सल्ला देऊन काही होत नाही. तिकडे सिच्युएशन अशी येते की ते होतं. ते काय सल्ला देऊन नाही होत.
आणि पुन्हा बिग बॉस मध्ये जायचं असेल तर?
अजिबात नाही. हे गेलं होतं माझं.
जायचं आहो, टाइमपास करायचा नाही, बास झालं.
बघितलं काय ते बिग बॉस. त्रास होतो, त्रास म्हणजे करून घेतला तर होतो, पण होतोच.